आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. महाराष्ट्र शासनाच्या महसूल आणि वन विभागानं महसूल सप्ताह एक ते सात सप्टेंबर अंतर्गत आयोजित केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज महसूल अभियान शिबिराला नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला. हे शिबिर चार ऑगस्ट रोजी किनवट तालुक्यातील दहेली येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये उत्साहात पार पडलाय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच वनिता कोटनाक या उपस्थित होत्या. यावेळी नायब तहसीलदार रशीबोद्दीन रफिक यांची विशेष उपस्थिती होती. याप्रसंगी उपसरपंच राकेश तोटावार, मंडळ अधिकारी दासरवार तसेच तलाठी लहाणकर, तलाठी काळे तांदळे, ऑपरेटर निलेश तोटावार यांच्यासह महसूल कर्मचारी आणि अनेक मान्यवर, गावामधील प्रतिष्ठित नागरिक, महिला उपस्थित होते. शिबिरामध्ये नागरिकांसाठी विविध सेवा उपलब्ध करून देण्यासाठी स्टॉल्स उभारण्यात आले होते. यामध्ये ॲग्रीस्टॅक तसेच पीक विमा, आधार दुरुस्ती आणि विविध प्रकारची प्रमाणपत्र, जात, उत्पन्न, रहिवाशी आदी मिळण्याची सोय करण्यात आली होती. या सेवांचा लाभ सुमारे शंभरहून अधिक नागरिकांनी घेतलाय. तर शिबिरामध्ये विविध लाभार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपामध्ये प्रमाणपत्र वितरित करण्यात आली आहेत. आपल्या भाषणात नायब तहसीलदार ऋषिबुद्दीन रफिक यांनी नागरिकांना शासनाच्या या उपक्रमांचा जास्तीत जास्त लाभ घेण्याचं आवाहन केलंय. महसूल विभागाच्या योजनांची माहिती देत त्यांनी या उपक्रमांमुळे प्रशासनामध्ये पारदर्शकता येत आहे असं म्हटलं. महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख बनवण्यासाठी असे उपक्रम महत्त्वपूर्ण ठरतात असं मत उपस्थित नागरिकांनी व्यक्त केलं. या महसूल सप्ताहाच्या कृती आराखड्यामध्ये सात दिवस सात उपक्रम राबवले जाणार आहेत. मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड. आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची update पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.